आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पैगंबर जयंतीनिमित्त कराडमध्ये जमात रज़ा-ए-मुस्तफा'तर्फे सामाजिक उपक्रम. पैगंबर जयंतीला यंदा दीड हजार वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं जमात रज़ा-ए-मुस्तफा कराड यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत शंभर गोरगरिबांना राशन किटचं वाटप करण्यात आलं, तर गरजू लहान मुलांचे खतना मोफत करण्यात आलं. गेल्या सहा वर्षांपासून जमात रज़ा-ए-मुस्तफा संस्था गरजू लोकांना उपचार, शिक्षण, विवाह तसंच इतर सामाजिक गरजांमध्ये मदत करत असून यावर्षीही समाज उपयोगी कार्याचा वारसा कायम ठेवला. या उपक्रमाला धर्मगुरू मौलाना गुलाम गौस, माजी नगराध्यक्ष हाजी अल्ताफ शिकलगार, माजी नगरसेवक व समाजसेवक राजू मुल्ला मलकापूर, युवा नेते हामिद भैया शेख, सातारा जिल्हा शिकलगार संघटनेचे माजी अध्यक्ष बाबूभाई शिकलगार यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे कार्यकर्ते जहीर शिकलगार, तौफिक इनामदार, कमर अली भैया, मुशफिक पठाण, उबेद शिकलगार, सकलेन शिकलगार, इर्शाद शिकलगार, अदनान शिकलगार, फरहान शिकलगार व रोहित शिकलगार यांनी परिश्रम घेतला. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.